नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये Creative visualization कसं असतं किंवा ते कशा प्रकारे होतं याविषयी आपण बोललो होतो. तर आज आपण Creative visualization प्रत्यक्षात कसं करायचं, म्हणजे ते प्रत्यक्षात अंमलात कसं आणायचं, त्याची कृती कशी करायची, हे आज आपण बघणार आहोत. तर हे Creative visualization करताना आपलं एकतर मन शांत पाहिजे, थोडीशी मनाला स्थिरता पाहिजे, शरीराला स्थिरता पाहिजे, अशाच वेळी ते Creative visualization झालं पाहिजे. तर हे व्हिज्युअलायझेशन करताना एकतर सकाळची वेळ ही योग्य असते, कारण सकाळी उठल्यावर आपलं मन शांत असतं, शरीराच्या ॲक्टिव्हिटी कमी असतात, स्थिरता असते, त्यामुळं सकाळी उठल्यावर व्हिज्युअलायझेशन अतिशय छान पद्धतीनं होतं. आणि रात्री झोपतानाही तुम्ही करू शकता, म्हणजे असे दोन्ही वेळा तुम्ही व्हिज्युअलायझेशन करू शकता. तर हे व्हिज्युअलायझेशन करताना यात आपण तुमची जी दररोजची बसायची जागा आहे ती फिक्स पाहिजे, म्हणजे ती जागा तुम्ही योग्य ती जागा निवडायची, त्या जागेवर तुम्ही बसायचं, त्या जागेवर एखादं आसन तुम्ही टाकून बसला तरी चालतं, कारण आसनावर बसल्यावर अजून त्याचा इफेक्ट चांगला येतो. नंतर दिशा आपल्या जे मुख करून बसायचं, म्हणजे तोंड आपण उत्तरेकडं तोंड करून बसायचं, म्हणजे व्हिज्युअलायझेशन करताना आपण बसताना आपलं तोंड उत्तरेकडं पाहिजे. ती जागा दररोजची तीच ठेवायची फिक्स, बदलायची नाहीये. आणि व्हिज्युअलायझेशनची वेळ शक्यतो ती पण बदलायची नाही, म्हणजे सकाळची वेळ किंवा संध्याकाळची वेळ जी तुमची असेल ना ती शक्यतो तीच वेळ ठरवायची. म्हणजे त्या वेळेला त्या वेव्स तुम्हाला ॲक्सेस होतात किंवा तिथं त्याचा इम्पॅक्ट होतो किंवा तुमचं मनही त्या वेळेशी ट्यून होतं. तर अशा पद्धतीनं तुमचं तुमची जागा तीच पाहिजे, दिशा उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, एखादं आसन घ्यायचं आहे आणि व्हिज्युअलायझेशन करताना तुम्ही तिथं शांत बसला, मांडी घालून बसला, मांडी घालून बसू शकता. अगदी एखाद्याला जमिनीवर बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीत सुद्धा बसू शकता, खुर्चीत आसन टाकून तुम्ही बसू शकता. पण मांडी घातलेलं अतिशय चांगलं, मांडी किंवा पद्मासनात बसलेलं अतिशय चांगलं. त्यामुळं अजून आपला पाठीचा कणा पूर्ण ताट राहतो. पाठीचा कणा ताट राहिल्यावर ज्या वेव्ज आहेत, आपल्या व्हायब्रेशन्स आहेत युनिव्हर्सच्या, तर त्याच्याशी आपण ट्यून होऊ शकतो किंवा फ्रिक्वेन्सी आपली ट्यून होते. तर इथं त्या आसनावर बसल्यावर आपण पहिले शांतपणे डोळे झाकायचे, दीर्घ श्वसन सुरू करायचं, म्हणजे दीर्घ श्वास घ्यायचा, पूर्ण पोट आणि छाती भरायची, थोडासा श्वास थांबवायचा आणि मग दीर्घ सोडायचा. म्हणजे पहिला श्वास दीर्घ घ्यायचा, थोडा थांबवायचा, थोडा म्हणजे एक दोन तीन चार काउंटपर्यंत थांबवलं तरी चालतो, आणि सोडताना परत दीर्घ श्वास सोडायचा, एकदम घाईनं सोडायचा नाही. हे साधारण पाच ते दहा वेळा करायचं. तर हे केल्यावर तुमच्या मनाची स्थिती अतिशय शांततेची राहते, म्हणजे थोडक्यात तुमचं मन स्थिर होत जातं जसं तुमचं दीर्घ श्वसन तुम्ही करता. कारण श्वास आणि मन याचा जवळचा संबंध आहे. श्वासाची लय जशी शांत आहे आणि लयबद्ध आहे तसं मन पण तुमचं लयबद्ध होतं किंवा मन स्थिर राहतं. त्यामुळे पहिल्यांदा आपण इथं श्वासाचा आधार घ्यायचा, म्हणजे दीर्घ श्वसन करायचं, पाच ते दहा वेळा श्वास घेणं आणि दीर्घ घेणं आणि दीर्घ सोडणं, हा प्रकार केल्यावर डोळे झाकून तुम्ही प्रत्यक्षात व्हिज्युअलायझेशनला सुरुवात करायची. तर इथं व्हिज्युअलायझेशन करताना तुम्ही डोळे झाकलेत आणि तुम्हाला जी गोष्ट पाहिजे, जी प्राप्त करायची, तर त्या गोष्टीविषयीचं चित्र किंवा ती फिल्म तुम्ही बघायची. तर हे बघताना समजा आपण उदाहरण घेऊ की आपल्याला तुम्हाला कार घ्यायची, गाडी घ्यायची, तर ही गाडी घेताना समजा तुम्ही शोरूममध्ये गेलाय, तिथं ती गाडी तुम्ही तिचा ताबा घेतलाय, त्याची चावी घेतलेली आहे, इथून जरी सुरुवात केली तरी चालते. किंवा त्याच्यानंतर तुम्ही गाडीमध्ये दरवाजा उघडून बसलाय, म्हणजे तो दरवाजा उघडण्याचं फील, तुम्ही सीटवर बसलाय त्या सीटचं फील, नंतर तुम्ही ते स्टेअरिंग हातात घेतलंय तर तो स्टेअरिंगचा फील तुम्हाला आला पाहिजे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा फील आला पाहिजे. नंतर तुम्ही गाडी सुरू करताय, ड्राईव्ह करताय, गाडी सुरू करताना समजा आतमध्ये ए सी चालू असेल तर तो ए सीचं फिलिंग तुम्हाला जाणवलं पाहिजे. हे उत्तरोत्तर जाणवतं, लगेच जाणवत नाही ते. आणि मग त्याच्यात एखादं छान गाणं लागलंय तर ते गाणं तुम्ही ऐकताय, तुम्ही रस्त्याने ती ड्राईव्ह करताय, त्याचा आनंद घेताय, तर या गोष्टींचा फील तुम्हाला आला पाहिजे, त्याचं फिलिंग आलं पाहिजे. आणि हे करताना तुमचा स्वतःचा चेहरा, म्हणजे तुम्ही जे करताय ना तो चेहरा हसरा पाहिजे, आणि तुम्ही तिथं बसलाय, तुम्ही तुम्हाला बघताय तर तो पण चेहरा हसरा पाहिजे. म्हणजे तुम्ही तुम्ही तुमची कार ड्राईव्ह करताय तर तुम्ही तुमचा चेहरा तिथं हास्यमुद्रेचा पाहिजे, म्हणजे तुम्हाला तिथं चेहरा असा स्मित हास्य किंवा हसताना तो तुम्ही बघायचा आहे. आणि तुम्ही जो ते व्हिज्युअलायझेशन करताय ना तर ते करताना सुद्धा आपलाही चेहरा स्वतःचा डोळे झाकून थोडासा हसरा ठेवायचा आणि त्या भावना आणायच्या. कारण कसं होतं की तुम्ही जरा जरी स्मित हास्य करायला सुरुवात केली तर आपोआप ते फिलिंग तुमच्या आतमध्ये यायला लागतं. आणि मग असं करत करत हे तुमचं दररोजचं व्हिज्युअलायझेशन होणार आहे. मग एकतर एक वेळा करा किंवा दोन वेळा करा, सकाळचं संध्याकाळचं करू शकता. तर हे करता करता तुम्हाला ॲटोमॅटिक त्या गोष्टीचं फिलिंग यायला लागतं. म्हणजे तुम्ही आत्ता सुरुवातीला फोर्सफुली करू शकता, म्हणजे लवकर ते फिलिंग येत नाही सुरुवातीला, त्याचं प्रॅक्टिसही नसतं. पण हळूहळू काय होतं की जसे दिवस जातील, म्हणजे आठ दिवस जातील, दहा दिवस जातील, एकवीस दिवस जातील, तर तुम्हाला ते फिलिंग स्ट्रॉंग यायला लागतं, तुम्हाला त्याच्यात आनंद मिळायला लागतो. म्हणजे तुम्ही गाडी चालवताय, तुमचे तुम्ही त्या गाडीत बसलाय, परत त्या गाडीचं फील घेताय तुम्ही, तर या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळायला लागतो. आणि ते व्हिज्युअलायझेशन करता करता तुम्हाला इतका आनंद येतो की ते असं वाटतं की ते अजून करावं असं तुम्हाला वाटत जातं. आता हे व्हिज्युअलायझेशन ज्यावेळी तुम्ही तुम्हाला आनंद मिळत जातो हे करताना, त्यावेळी खरं ॲक्च्युली त्या व्हिज्युअलायझेशनची ॲक्च्युली प्रोसेस सुरू होते. आणि ही प्रोसेस सुरू झाल्यावर तिथून व्हिज्युअलायझेशनचं जे हे आहे काम आहे ते चालू व्हायला लागतं. आता हे व्हिज्युअलायझेशन करताना आपण किती वेळ करावा हा प्रश्न असेल एखाद्याचा. तर जोपर्यंत आपल्याला बरं वाटतंय, मनाला समाधान वाटतंय, बरं वाटतंय, तोपर्यंत व्हिज्युअलायझेशन करायचं. म्हणजे कुणाचं दोन तीन मिनिटाचं असेल, कुणाचं पाच मिनिटाचं असेल, कुणाचं दहा मिनिटाचं असेल, कुणाचा अर्धा तास सुद्धा असू शकतो. म्हणजे एखाद्याला त्या क्षणापर्यंत समाधान मिळतंय तिथपर्यंत तुमचं व्हिज्युअलायझेशन असू शकेल, तिथपर्यंत तुम्ही ते करायचं आहे. तर हे करता करता ज्यावेळी तुमचे भाव उत्कट होतात, तुम्हाला फिलिंग्ज येतं, तुमचा हॅपीनेस वाढतो, तुमचा दिवसभर तुम्हाला ते व्हिज्युअलायझेशन करून दिवसभर तुम्ही आनंदात राहता की तुम्हाला असं वाटतं की ही गाडी आपल्याला प्राप्त झालेली, मिळालेली आहे, असा एक भाव निर्माण होतो मनामध्ये, असा एक आत्मविश्वास निर्माण होतो. आणि हा कॉन्फिडन्स, हा आत्मविश्वास आणि हा भाव ज्यावेळी निर्माण होतो ना, त्यावेळी ॲक्च्युली त्या गोष्टीची व्हिज्युअलायझेशनची प्रोसेस तुमची सुरू झालेली असते. आणि ही प्रोसिजर सुरू झाल्यावर तुमचे दररोजचा आनंद द्विगुणित होतो, म्हणजे प्रत्येक वेळी तुमचा आनंद वाढत जातो. म्हणजे तुम्हाला हे फिक्स झालेलं असतं की आता आपल्याला ही गोष्ट मिळणार. व्हिज्युअलायझेशन करताना आपण ती गोष्ट मिळाली, प्राप्त झालेली असं आपण बघतो, पण दररोजच्या डेली लाईफमध्ये तुम्हाला ही गोष्ट मिळणार ही तुमची खात्री पटते. आणि जशी खात्री पटते तसं तुमचं व्हिज्युअलायझेशन पक्कं होत जातं, तुम्हाला त्याचा अनुभव येत जातो. आणि मग जसं तुम्ही ते व्हिज्युअलायझेशन पुढं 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 ने न्याल, किंवा कसं असतं की व्हिज्युअलायझेशन करताना तो गोल किती मोठा आहे, किती छोटा आहे याच्यावर त्याचा काळ अवलंबून असतो. त्यामुळं जसा तो काळ आपण दररोजचं प्रॅक्टिस करत जातो तसं त्याचा रिझल्ट तुम्हाला हळूहळू त्या पुढं तुम्हाला दिसायला लागतो. आणि जसं तुम्हाला त्याच्यातनं मनातनं आनंद येत जातो आणि तुम्हाला असं वाटतं की आता ती गोष्ट अचीव होणार आहे, त्याच वेळी त्याचं काम सुरू झालेलं असतं आणि ती गोष्ट तुम्हाला खरोखर प्राप्त होते. आणि एकदा व्हिज्युअलायझेशन तुम्हाला ती गोष्ट मिळाली, प्राप्त झाली की तुमचा कॉन्फिडन्सही वाढतो आणि मग तुम्ही इतर गोष्टींबद्दल बस तुम्ही व्हिज्युअलायझेशन करू शकता. धन्यवाद.